नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आणि तो म्हणजे गुरुपौर्णिमा. तर मंडळी, फार पूर्वीपासून प्राचीन काळापासून गुरु आणि शिष्य परंपरा होती आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये गुरु आपल्याला हा भेटत असतो. लहानपणी आपल्याला आपले आईवडील गुरु असतात. त्यानंतर आपण जेव्हा शाळेमध्ये जातो तेव्हा आपले शिक्षक आपले गुरु बनतात. जेव्हा आपण उद्योग व्यवसायामध्ये जातो त्या क्षेत्रातले जे तज्ज्ञ मंडळी असतात त्यांना आपण गुरु मानतो. याशिवाय आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जी मोठी माणसं असतात किंवा ज्यांचे विचार आपल्याला पटतात अशा माणसांना आपण गुरुस्थानी मानत असतो. कारण प्रत्येकाला जन्मताच ज्ञान नसतं, त्यामुळे माणूस हा अनुभवातून शिकत असतो किंवा काही आपल्या गुरूंमुळे शिकत असतो. आणि मग आपण आपल्या ज्या कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण जेव्हा मोठं होतो त्यावेळेला किंवा आपण इथपर्यंत येण्यासाठी ज्या ज्या लोकांची आपल्याला मदत झाली, ज्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळाले किंवा ज्या लोकांनी आपल्याला अडचणीच्या काळामध्ये सहकार्य केलं, म्हणजे अशी जी काही मंडळी असेल त्या सगळ्या लोकांचं ऋण व्यक्त करण्यासाठी किंबहुना सर्व गुरूंचे ऋण हे आपण कायम मनामध्ये ठेवले पाहिजे. आणि त्यासाठी गुरुपौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. कारण आम्ही आमच्या लहानपणी आजीबरोबर कीर्तनाला जायचो आणि त्या काळामध्ये अनेक महिला वर्ग असेल किंवा घरातील जी काही ज्येष्ठ मंडळी असेल ते कुठल्या तरी कीर्तनकरी महाराजांना गुरु मानत आणि घरामध्ये माळकरी असं वातावरण होतं आणि गावामध्ये कायम कुठले ना कुठले कार्यक्रम चालायचे आणि आध्यात्मिक क्षेत्रातले अनेक मोठमोठे दिग्गज कीर्तनकारांची कीर्तनं व्हायची आणि हा रात्री चाललेला कीर्तनाचा सोहळा आणि त्यामध्ये तल्लीन झालेली भक्तमंडळी ही बघता आली. आणि ही जी कीर्तनाची परंपरा आहे हे जे लहानपणी आम्हाला आमच्या सुदैवाने बघता आलं आणि त्यामुळे जे कीर्तनं असतील किंवा अभंग असतील किंवा जे आपण वारी वगैरे म्हणतो याच्याशी जी काही नाळ जोडली गेलेली आहे हा म्हणजे एक संस्काराचाच भाग आहे. आज जर बघितलं तर प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रातलं ज्ञान असेल असं नसतं, त्यामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणी कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी आपल्याला दुसऱ्याची मदत घ्यावी लागते किंवा दुसऱ्याचं आपल्याला मार्गदर्शन घ्यावं लागतं आणि चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन लाभणं हा सुद्धा एक महत्त्वाचा योग असतो. पूर्वी असलेली जी गुरु शिष्य परंपरा जरी आज आपल्याला दिसत नसली पण गुरुशिवाय आपल्या जीवनाला महत्त्व नसतं आणि त्यामुळे काळानुसार गुरुची व्याख्यासुद्धा बदलत गेलेली आहे, किंबहुना ती बदलली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. जो आपल्याला ज्ञान देतो, जो आपल्याला मार्गदर्शन करतो त्या त्या व्यक्तींना आपण आपल्या आयुष्यात गुरुस्थानी ठेवतो किंवा गुरु मानत असतो. गुरुविना ज्ञान नाही हे उगाच म्हटलेलं नाही. आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत असतो त्या क्षेत्रामध्ये आपल्याला कोणाचं आणि कोणाचं मार्गदर्शन मिळालेलं असतं आणि आपल्याला जे काही प्रचंड अनुभव आलेले असतात हे अनुभवसुद्धा आपले गुरु म्हणूनच काम करत असतात. त्यामुळे प्रत्यक्षात जरी आपण गुरु केलेला नसला तरी आपण ज्यांना गुरु मानतो किंवा ज्यांच्या कार्यकर्तृत्वाचा किंवा ज्यांच्या मार्गदर्शनाचा पगडा आपल्यावर आहे त्या मंडळींची आठवण आपण गुरुपौर्णिमेनिमित्ताने काढली पाहिजे. वडीलधाऱ्या माणसांचं आपण दर्शन घेतलं पाहिजे. गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त महाराजांचं दर्शन असेल किंवा स्वामी समर्थांचं दर्शन असेल किंवा वेगवेगळे जे आध्यात्मिक कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे. आपल्या मनातील भाव आणि भक्ती आणि गुरुप्रती असलेली निष्ठा ह्या गोष्टींना सुद्धा अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आत्तापर्यंतच्या आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गुरूंमुळे आपल्याला जे मार्गदर्शन मिळालं किंवा ज्या गुरूंमुळे आपल्याला जे योग्य मार्ग मिळाला आणि आपल्या आयुष्यामध्ये जी प्रगती झाली किंवा आपण आज इथपर्यंत पोहोचलो. आत्तापर्यंतच्या आयुष्यात ज्या ज्या गुरूंपासून आपल्याला ज्ञान मिळालं त्या सर्व गुरूंचे खरं म्हणजे मनापासून धन्यवाद. तर मंडळी, गुरुपौर्णिमेबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.